बारा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते ऐंशी रुपये, भेंडी तीस ते पन्नास रुपये, टोमॅटो पाच ते सोळा रुपये, वाटाणा तीस ते पन्नास रुपये, घेवडा दहा ते पंचवीस रुपये, दोडका पंधरा ते पस्तीस रुपये, मिरची पंधरा ते पंचवीस रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते बावीस रुपये, फाफडा दहा ते पंचवीस रुपये, कारले दहा ते तीस रुपये, डांगर दहा ते अठरा रुपये, फ्लावर तीन ते सात रुपये, कोबी सात ते बारा रुपये, वांगी पाच ते बारा रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली दहा ते वीस रुपये, शेवगा शंभर ते दीडशे रुपये, घोसाळे आठ ते चौदा रुपये, कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी, मेथी दोन ते सात रुपये जोडी, शेपू दोन ते आठ रुपये जोडी, पुदिना दोन ते सहा रुपये जोडी, बीन्स पंधरा ते तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते पंचवीस रुपये, बीट पंधरा ते तीस रुपये, ढेमसे दहा ते पंधरा रुपये, आले पंधरा ते पस्तीस रुपये, भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगे प बारा ते पंचवीस रुपये, पालक तीन ते सहा रुपये जोडी, कांदापात दहा ते अठरा रुपये जोडी, स्वीटकॉर्न चौदा ते बावीस रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज सोळा ते बत्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा.